साहेबांना माझ्यावर विश्वास ठेवून मला जिल्हाध्यक्षपद दिलं, त्याच्याबद्दल साहेबाचे धन्यवाद. आणि इथून पुढे साहेब जे आमचा पक्ष सांगेल ते इमानदारीनं व निष्ठेनं काळजीपूर्वक काम मी करेल. मी अंदाजे नाही म्हणलं तर दहा वर्षापासून काम करतो. हम्म, यापुढील कसं आहे, आता सध्याच्याला आमचे जयस्वाल भैया होते, ते जवळपास कोरोनामध्ये तेव्हापासून समता परिषद नांदेडची पुरी खिळखिळी झाली आहे. आता जिल्हाध्यक्ष पद देण्यात आलेलं आहे. आता पूर्ण तालुक्याला जाऊन भेटीगाठी घेऊन तालुका पातळीवर तालुका लेवलचे पद, महिला आघाडी, विद्यार्थी आघाडी, ऑटो संघटना आघाडी हे सर्व करून समता परिषद अजून पूर्वपणे जोमात तयार करण्याचे आमचा विचार आहे.